हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom ह्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा, आरोग्यमय आणि नवचैतन्य तुमच्या आयुष्यामध्ये येवो हीच सदिच्छा. आणि आजच्या होळीच्या दिवशी सर्वांना खूप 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 साऱ्या होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये असंच रंगत येत राहो, रंगांनी बहरलेलं तुमचं आयुष्य राहो, तुमच्या आयुष्यामध्ये नवचैतन्य येवो ह्याच होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर नवचैतन्यावरून एक गोष्ट लक्षात आली की म्हणजे इतकं आयुष्य तुमचं असं छान बहरून जावो, रंगांनी भरलेलं राहावं आणि सगळा दुःख, दारिद्र्य, आळस सगळा ह्या होळीच्या अग्नीमध्ये जळून जावा. तर म्हणजे कसं की एक उल्हासदायक वातावरण असावं. म्हणजे थोडक्यात असं माझं म्हणणं आहे की प्रत्येक गृहिणीला ना घरातल्या कामाबरोबरच काहीतरी अजून म्हणजे कुणाजवळ, प्रत्येकाजवळ प्रत्येक वेगळ्या वेगळ्या कला असतात. कुणाकडे काही पार्लर असेल, कुणाकडे शिवणकाम असेल किंवा इतर काही कलागुण असतील, तर त्या कलागुणांना वाव मिळावा. म्हणजे कसं काहीतरी कामामध्ये मन गुंतलेलं असलं तर आपल्यालाही एक काहीतरी गोष्ट शिकायला मिळते, त्याच्यातून आपल्या बुद्धीला चालना मिळते, आपल्या बुद्धीचा विकास होतो, आपल्या स्वतःचा विकास होतो. हां, ठीक आहे. माझं असं म्हणणं आहे की खूप सारे आपण पैसे कमवले पाहिजे किंवा काही कमवलं पाहिजे असं काही नाही, पण आपण थोडंफार जरी आपल्या संसाराला हातभार लावण्याचा प्रयत्न केला तरी ती फार मोठी गोष्ट आहे. कारण घरातलं काम सांभाळून अशा काही गोष्ट करणं म्हणजे खूप आणि खूपच मोठं काम आहे. खूप मोठी आपण जबाबदारी घेत असतो. घराची जबाबदारी पेलवताना ह्या साऱ्या गोष्टी, त्यानंतर आपली आवडनिवडही आपण जपली पाहिजे, तेही तितकंच खरं आहे असं मला वाटतं. तर असं काहीतरी नवचैतन्य तुमच्या आयुष्यामध्ये येऊ की सगळा आळस, सगळं जे काही निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्ह थिंकिंग आहे, निगेटिव्ह वाईब्स आहे, त्या सगळ्या निघून गेल्या पाहिजे आणि प्रत्येक गृहिणी अशी फ्रेश, आनंदी आणि जसं आपण म्हणू शकतो ना स्वाभिमानी किंवा काहीतरी करण्याची जिद्द तिच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. तर असं काहीतरी नवचैतन्य तुमच्या आयुष्यामध्ये येऊ. तर असो, आज आहे होळीचा सण. मागच्या वेळी मी तुम्हाला दाख सांगितलेलं होतं की पुरणपोळीचा स्वयंपाक मी करणार होते. तर त्यावेळेस पुरणपोळी करण्यासाठीचं जे पुरण आहे ते माझं ऑलरेडी रेडी होतं, पण आज मला पुरणही करायचं होतं आणि स्वयंपाक त्या पद्धतीने मॅनेजमेंट करायचा होता. तर स्मार्ट वर्क तर आपल्याला करायलाच हवं ॲज अ गृहिणी म्हणून. तर स्मार्ट वर्क करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तर मला पुरणपोळीचा स्वयंपाक जेव्हा आपण करतो ना, तर त्यावेळेस जवळपास खूप सारा वेळ निघून जातो. कारण छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आहे ना जमवायच्या असतात आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सगळे खूप सारे पदार्थ तयार करायचे असतात आणि आपण पण कंटाळा नाही आला पाहिजे आपल्याला, आपण पण थकून गेलो नाही पाहिजे, तितकंच आपल्यालाही उल्हासित वाटलं पाहिजे, कारण सण असतो आणि त्या दिवशीच आपण खूप सारं दमतो. तर असो, माझं बाकीचं सगळं आवरून झालेलं आहे आणि स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. तर कशा पद्धतीने मी स्मार्ट वर्क करून पुरणपोळीचा स्वयंपाकही करणार आहे आणि त्या पद्धतीने म्हणजे सगळं माझं व्यवस्थित मॅनेजमेंट कसं करणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर छान मस्तपैकी ना पहिल्यांदा मी पुरणाची डाळ एक बाजूला शिजवून घेतली आणि ती शिजत असताना दुसरीकडे मी काय केलं, मसाला काढायला सुरुवात केलेली आहे. तर पुरणासाठी आपल्याला पहिल्यांदा पुरण गुळामध्ये शिजवून घ्यायचं असतं. जेव्हा एक बाजूला माझं पुरण शिजत होतं त्याचवेळी मी सगळ्यात पहिले ना पुरणासाठी पुरणपोळ्या बनवण्यासाठी आपल्याला जे पोळीचं पीठ असतं ना, तर ते मी मळून घेतलेलं आहे. तर पुरणाच्या पोळीचं पीठ मळत असताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि हळद घालायची आणि खूप छान मस्तपैकी फेटून फेटून पीठ मळून घ्यायचं. त्याने पुरणपोळ्या छान मऊसूत आणि लुसलुशीत होतात. तर पुरण झालेलं आहे एक बाजूला आणि ते गुळामध्ये शिजवायचं आहे. तर त्याच्या अगोदरच चपात्यांचं पीठ मळून झालं तेव्हा एक बाजूला लगेचच भज्यांचं पण पीठ कालवून ठेवलेलं आहे. तर भज्यांचं पीठ जेव्हा आपण अशा पद्धतीने ना अगोदरच हे करून ठेवतो ना, मिक्स करून ठेवतो, तर जेव्हा वेळेवर आपण अर्धा तासाने म्हणा किंवा पंधरा मिनिटांनी जेव्हा भजी करायला घेतो ना, त्यावेळेस ते भजी खूप सुंदर लागतात. तर ना वेळेची बचत व्हावी याकरता मी काय केलं, एका बाजूला पुरण होतं आहे तर दुसऱ्या बाजूला लगेचच काय केलं मी मसाला करून घेतला आणि तो मसाला आहे ना एक बाजूला कमी गॅसवर आहे ना छान परततो आहे. मधल्या गॅसवर माझं पुरण होतं आहे. जोपर्यंत पुरण व्यवस्थित पूर्णपणे घट्ट होत नाही तोपर्यंत पुरण लगेचच चाळणीमधून काढायला घ्यायचं नाही. म्हणजे जी डाळ असते शिजलेली ती पूर्णपणे घट्ट होऊ द्यायचा गोळा, तेव्हाच ती चाळणीमधून चाळायला घ्यायची. अदरवाईज पुरण आहे ना मग खूप सारा असं पातळ होऊन जातं. तर एक गॅस माझा रिकामा होता, तर मग म्हटलं चला मधल्या वेळेमध्ये आपला भात शिजून जाईल. तर तुम्हाला मी मागच्या वेळेसही बऱ्याचदा सांगितलेलं आहे, जेव्हा मी कुकर काढते त्यावेळेस त्याचा खूप खूप प्रॉडक्टिव्ह उपयोग करते. तर डाळ शिजवून झालेली होती, मग त्याच्यातच लगेचच मी भात लावला. म्हणजे मग आहे ना भात रेडी राहतो आणि भाताला आहे ना आपल्याला बघावं लागत नाही की शिजला की नाही, त्याचं प्रमाण ठरलेलं आहे. आता माझा हा कुकर आहे ना, याच्यामध्ये चार शिट्ट्या दिल्या आणि थोडंसं दमवलं की लगेचच माझा भात रेडी होतो. तर मग म्हणून म्हटलं चला पटकन मधल्या वेळेमध्ये भात आणि ॲट अ टाईम तिन्ही पण आपले ना गॅस शेगड्या चालू राहतात, वेळ कमी लागतो, वेळेची बचत होते आणि कामं पटापट आहे ना पुढं सरकायला सुरुवात होतात. तर जोपर्यंत हे तिन्ही गॅस एंगेज होते तोपर्यंत म्हटलं चला आपण खिरीचं सामान जमा करू. तर खिरीसाठी ना मी खोबरं, शेवया, ड्रायफ्रूट्स असेल, त्याच्यानंतर आपले जे मनुके असतात ते, हे सगळं सामान आहे ना जमा करत होते. आणि खिरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना तुम्ही खवा टाकून बघा, खव्याची खीर पण खूप छान लागते आणि चारोळेसुद्धा खिरीमध्ये खूप सुंदर लागतात. तर तेच सामान सगळं मी जमा करत होते खिरीसाठीचं. तर मग खिरीसाठीचं सगळं सामान ना मी एक बाजूला जमा करून घेतलं आणि म्हटलं चला आता पुरण झालेलं आहे, तर पुरणाला छान सॉरी पुरण म्हणण्यापेक्षा डाळ छान शिजलेली आहे, घट्ट झालेली आहे, तर मग आपण पुरण करून घेऊ. आणि जोपर्यंत गरम डाळ आहे किंवा डाळीचा जो गोळा आपण गुळामध्ये शिजवून घेतलेला आहे जोपर्यंत तो गरम आहे तोपर्यंतच आहे ना पुरण खूप छान पटपट होतं. जर ते थंड झालं की मग ना आपल्याला पुरण करायला खूप वेळ लागतो. त्याच्यासाठीच आहे ना जवळपास आता माझ्या कुकरमध्ये मी सहा शिट्ट्या देऊन घेतलेल्या होत्या डाळीला. तर सहा शिट्ट्यांमध्ये डाळ एकदम छान शिजल्या जाते आणि दोन ग्लास पाणी टाकलेलं होतं मी, थोडंसं तेल घातलेलं होतं, त्याच्यामुळे डाळीला मौसूदपणा चांगला येतो. तर मस्तपैकी पुरण तयार झालेलं आहे आणि बघा गोळा किती सुंदर असा वळला जातो. तर अशा पद्धतीने मी पुरण करत असते. तर पुरण झालेलं आहे माझं आणि जो भात आपला होता तर त्याची वाफ झालेली होती जोपर्यंत मी पुरण करत होते तोपर्यंत. आणि मग तो भात मी एका छोट्याशा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला. दमल्यानंतर भात काढला की तो छान मस्तपैकी शिजतो आणि काढून घेतला की मोकळाही होतो. त्याच्यानंतर आता मला करायचं होतं फोडण्या. फोडण्या म्हणजे एक म्हणजे साराची फोडणी आणि दुसरी म्हणजे करायची होती आपल्या खिरीला फोडणी. तर खिरीचं सामान ऑलरेडी रेडी झालेलं आहे. तर एका बाजूला ना मी लगेचच पातेलं तापत ठेवलं आणि त्याच्यामध्ये ना नेहमीचं आहे माझं खीर आणि आमटी जी असते आपण कटाची आमटी म्हणतो ती एकत्र फोडणी देते. कारण तेल टाकल्यानंतर मसाला जेव्हा आपण टाकतो तर तो छान मस्तपैकी तेलात परतेपर्यंत इकडे मला खिरीला फोडणी देता येते, म्हणून या दोघांचं सोबतच मी फोडणी ठेवलेली आहे की जेणेकरून वेळेची बचत होते आणि ना दोन ॲट अ टाईम आपल्याला फोडण्या मिळतात. त्याच्यामुळे मग मी काय करते, तेलामध्ये इकडे मसाला होईपर्यंत एक बाजूला खिरीला फोडणी देऊन टाकते, म्हणजे मग आपली खीर आहे ना रेडी होऊन जाते आणि आपली कटाची आमटी पण रेडी होती. तर त्याच्यानंतर आता आपले शेवटचे दोन मेनू बाकी आहे, ते म्हणजे भजे कुरडया पापड आपण जे तळतो ते आणि दुसरं म्हणजे आपली पुरणपोळी. तर जोपर्यंत इकडे मी आमटीला फोडणी देत होते तोपर्यंत एक बाजूला मी गॅसवर तेल तापत ठेवलं की जेणेकरून आमटीला फक्त आपल्याला कसं पाणी टाकणं झालं, मसाला झालं, हे गोष्टी टाकायच्या असतात. तर तोपर्यंत एक बाजूला मी ना पापड जे आहेत आणि किमायासाठी दोडके आणि पापड्या आणलेल्या होत्या, कुरडया संपलेल्या आहेत माझ्या, तर तिचं म्हणणं होतं की आई ते तळून दे, तर ते तापत ठेवलं आणि एक बाजूला तेही मी तळून घेतलं. म्हणजे फक्त आता माझे उरलेले होते भजे आणि पुरणपोळ्या. तर एक बाजूला पुरणपोळ्या केल्या आणि दुसऱ्या बाजूला आहे ना मी एक भज्यांचा घाणा टाकला. तर मस्तपैकी भजे छान कमी गॅसवर परतू दिले. तोपर्यंत एक बाजूला मी पुरणपोळी लाटून घेतली आणि म्हणजे पुरणपोळ्या बनवत होते थोडक्यात, कारण सगळ्यात शेवटी मी भजे आणि पुरणपोळी ह्या दोघांचं कॉम्बिनेशन ठेवते. भजे कमी गॅसवर होतात आणि एका बाजूला पुरणपोळी होते. तर असं माझं मॅनेजमेंट असतं स्वयंपाकासाठीचं पुरणपोळीच्या. तर जर पुरण जर रेडी असेल तर अर्धा तासात माझा स्वयंपाक कसाही होतो आणि पुरण जर बनवायचं असेल तर वरतून दहा मिनटं म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस मिनटात सगळा माझा स्वयंपाक अशा स्मार्ट पद्धतीने मी करत असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.